नमस्कार. आज आपण एका अशा व्यक्तीच्या प्रवासावर बोलणार आहोत ज्यांची कहाणी खरंच खूप प्रेरणादायी आहे. Dr. Abdul Rafeeque Abdul Razzaq. त्यांचा संघर्ष आणि त्यातून त्यांनी मिळवलेलं यश. आपल्याकडे त्यांच्या जीवनावर आधारित एका लेखातील काही महत्त्वाचे मुद्दे आहेत, जे त्यांच्या एकंदर वाटचालीची आपल्याला कल्पना देतात.
हो.
तर या चर्चेतून आपल्याला काय समजून घ्यायचंय, तर डॉक्टर रज्जाक यांच्या यशामागचे घटक म्हणजे त्यांची ती इच्छाशक्ती, त्यांना मिळालेलं मार्गदर्शन आणि हो, संकटं तर होतीच, त्यांना ते कसे सामोरे गेले.
बरोबर.
लेखात सुरुवातीलाच एक छान वाक्य आहे की संकल्प आणि संस्कार हेच जीवनातले खरे खजिने आहेत. मला वाटते इथून सुरुवात करूया.
नक्कीच. आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण बऱ्याचदा आपण यश पाहतो, पण त्यामागे असलेली मूल्य, ते सुरुवातीचे संस्कार ते विसरतो. डॉक्टर रज्जाक यांची कथा हेच सांगते की अगदी सामान्य परिस्थितीतून येऊन सुद्धा, म्हणजे साधनसामुग्री कमी असतानाही जर योग्य संस्कार असतील, दृढ संकल्प असेल, तर माणूस खूप मोठं यश मिळवू शकतो.
अगदी.
त्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी, ती सुरुवातीची जडणघडण, त्याचा प्रभाव दिसतो त्यांच्या आयुष्यावर.
बरोबर. चला तर मग हा प्रवास जरा जवळून पाहूया. त्यांचा जन्म तेलंगणा राज्यात निजामाबाद येथे 21 जुलै 1972. वडील इलेक्ट्रिकल इंजिनियर होते आणि आई गृहिणी. पण एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे त्यांचे आजोबा अब्दुल रेहमान, ते नांदेड जिल्ह्यातल्या डेगलूरमध्ये एक साधे फळविक्रेते होते.
हो.
म्हणजे बघा, वडील इंजिनियर आणि आजोबा फळ विक्रेता, काय वेगळी पार्श्वभूमी आहे.
हो ना. आणि मला वाटतं हे मिश्रणच त्यांच्यासाठी खूप महत्वाचं ठरलं असेल. म्हणजे बघा, वडिलांकडून कदाचित शिक्षण, प्रगती याचं महत्त्व कळालं असेल.
हो.
आणि आजोबांच्या त्या साध्या व्यवसायातून, जीवनातून जमिनीवर राहण्याची शिकवण मिळाली असेल. कष्ट आणि सामान्य माणसांशी जोडलं जाण्याची वृत्ती.
बरोबर.
ही दोन वेगळी टोकं एकत्र आली आणि त्यामुळे कदाचित त्यांच्यात एक लवचिकता आली असेल. परिस्थितीशी जुळवून घेण्याची क्षमता वाढली असेल. हे फक्त आर्थिक नाही, तर मूल्यांचं पण मिश्रण आहे.
खरंय. त्यांचं शालेय शिक्षण पण वेगवेगळ्या ठिकाणी झालं. म्हणजे पाचवीपर्यंत डेगलूरमध्ये आणि मग सहावी ते दहावी परभणी जिल्ह्यात जिंतूरला.
अच्छा. ओके.
आणि याच काळात म्हणजे नववी दहावीत असताना त्यांच्या आयुष्यात हबीब सर नावाचे शिक्षक आले. त्यांचा खूप प्रभाव पडला त्यांच्यावर.
हम्म.
लेखात पण म्हटलंय की शिक्षकांमुळेच जिद्द, चिकाटी आणि आत्मविश्वास मिळतो. हे तर आपण सगळेच अनुभवतो, नाही का?
निश्चितच. आणि विशेषतः त्या वयात, म्हणजे जेव्हा आपलं व्यक्तिमत्व आकार घेत असतं, तेव्हा एका चांगल्या शिक्षकाची भूमिका किती किती महत्वाची असू शकते.
हो.
हबीब सरांसारखे मार्गदर्शक फक्त पुस्तक नाही शिकवत, ते विद्यार्थ्यांमध्ये एक, काय म्हणतात त्याला, एक ठिणगी पेटवतात.
अगदी.
तू करू शकतोस हा विश्वास देतात. आणि हीच जिद्द, हाच आत्मविश्वास पुढे जी आव्हाने येतात ना, त्यांना सामोरं जायला बळ देतो. आता बघा, आर्थिक अडचणी होत्या तरी डॉक्टर बनायचं स्वप्न त्यांनी पाहिलं, ते टिकून ठेवलं. यात अशा मार्गदर्शकांचा वाटा नक्कीच मोठा असणार. हे फक्त शिक्षण नव्हतं, हे भावनिक आणि मानसिक बळ देणारं नातं होतं.
बरोबर. मग त्यानंतर त्यांनी नांदेडला सायन्स कॉलेजमधून 11वी 12वी केली आणि तेही आर्थिक अडचणींवर मात करूनच. डॉक्टर बनण्याची इच्छा इतकी तीव्र होती की परिस्थिती त्यांना थांबवू शकली नाही. पण वैद्यकीय शिक्षणाचा रस्ता पण सोपा नव्हता.
नाहीच.
संभाजीनगर, म्हणजे आताचं औरंगाबाद, तिथल्या MGM medical कॉलेजमधून MBBS केलं 1996मध्ये.
ओके.
आणि मग शासकीय वैद्यकीय महाविद्यालयातून इंटर्नल मेडिसिनमध्ये MD ते 2002मध्ये पूर्ण केलं. हा काळ त्यांच्यासाठी खूप म्हणजे संकट, प्रचंड मेहनत आणि मानसिक ताण यांनी भरलेला होता, असं स्पष्ट दिसतंय लेखातून.
हो. आणि याच टप्प्यावर त्यांना पुन्हा एकदा एका महत्त्वाच्या मार्गदर्शकाची साथ मिळाली, Doctor S. H. Talib sir.
हो, बरोबर.
MD करत असताना ते चेस्ट आणि TB विभागाचे प्रमुख होते. आता बघा, वैद्यकीय शिक्षण म्हणजे फक्त परीक्षा पास होणं नाही.
नाही, अजिबात नाही.
तिथे रुग्णांच्या जीवाची जबाबदारी असते. डॉक्टर तालिब सरांनी त्यांना केवळ वैद्यकीय ज्ञान नाही दिलं, तर त्यासोबत कर्तव्यनिष्ठा, जबाबदारीची जाणीव, आत्मविश्वास, कामातली चिकाटी या सगळ्यांचं महत्त्व पटवून दिलं.
खूप महत्वाचं आहे.
हो, ही शिकवण त्यांच्या व्यावसायिक आयुष्याचा पाया ठरली असं म्हणायला हरकत नाही.
आणि इथे एक गोष्ट अजून लक्षात घेण्यासारखी आहे, त्यांचं स्पेशलायझेशन. ते आज कन्सल्टिंग फिजिशियन आहेत आणि कार्डिओडायबिटॉलॉजिस्ट म्हणून ओळखले जातात.
बरोबर.
म्हणजे हृदय आणि मधुमेह या दोन्ही क्षेत्रांमधले तज्ज्ञ. यामागे सुद्धा डॉक्टर तालिब सरांसारख्या गुरूंची प्रेरणा आणि ज्ञानाची ओढ कारणीभूत ठरली असेल, नाही का?
अगदी. कार्डिओडायबिटॉलॉजी हे तसं बघायला गेलं तर तुलनेनं नवीन आणि खूप महत्त्वाचं क्षेत्र आहे, कारण मधुमेह आणि हृदयरोग यांचा खूप जवळचा संबंध आहे.
हो, आहेच.
आणि या दोन्हीवर एकाच वेळी लक्ष केंद्रित करणं रुग्णांसाठी खूप फायद्याचं ठरतं. हा निर्णय त्यांची दूरदृष्टी दाखवतो, वैद्यकीय क्षेत्रातल्या गरजांची त्यांना असलेली समज दाखवतो.
खरंय.
MD नंतर त्यांनी या दिशेने जाणं हे त्यांच्या सतत शिकत राहण्याच्या वृत्तीचं प्रतीक आहे आणि अशी वृत्ती चांगल्या मार्गदर्शनातूनच येते बहुतेक.
आपण त्यांच्या प्रवासातल्या अडचणींबद्दल बोललो, बालपणापासून ते वैद्यकीय शिक्षणापर्यंत. गरिबी होती, काही सामाजिक मर्यादांचा दबाव असेल आणि प्रचंड मानसिक संघर्ष. मग या सगळ्यातून ते तरले कसे? लेखात एक सूत्र सांगितलंय, शिक्षकांचे आशीर्वाद आणि कुटुंबाचं प्रेम.
हे किती महत्वाचं ठरलं असेल त्यांच्यासाठी.
अनेक आघाड्यांवर लढावं लागतं ना, आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक. तेव्हा फक्त स्वतःची इच्छाशक्ती पुरेशी नसते. कुटुंबाकडून जो भावनिक आधार मिळतो, आम्ही आहोत सोबत, हा विश्वास आणि शिक्षकांकडून मिळणारी प्रेरणा, आशीर्वाद हे एका सुरक्षा कवचासारखं काम करतं. हे नुसते शब्द नसतात, ती एक प्रचंड मानसिक ऊर्जा असते. संकटं येतात, पण ती परतवून लावायची ताकद अशा पाठिंब्यातूनच मिळते. ती चिकाटी, तो आत्मविश्वास टिकवून ठेवायला मदत होते.
आणि मग या सगळ्या अनुभवातून तावून सुलाखून निघाल्यावर त्यांचा व्यावसायिक प्रवास सुरू झाला. 2003 पासून ते आजपर्यंत, म्हणजे जवळपास 2 दशक झाली.
22-23 वर्ष.
हो, इतका काळ ते नांदेडच्या सहयोग नगरातल्या पल्स हॉस्पिटलमध्ये कन्सल्टिंग फिजिशियन, कार्डिओडायबेटॉलॉजिस्ट आणि डिरेक्टर म्हणून काम करत आहेत. इतका काळ एकाच शहरात, एकाच संस्थेत राहून सेवा देणं हे आजकाल दुर्मिळ आहे खरं तर.
हो, अगदी. आणि हे त्यांच्या कामाप्रती असलेली निष्ठा दाखवतं. त्या शहराप्रती, तिथल्या लोकांप्रती असलेली बांधिलकी दाखवतं. 23 वर्षांहून जास्त काळ एकाच ठिकाणी वैद्यकीय सेवा देणं म्हणजे त्यांनी तिथे खोलवर मुळं रुजवली आहेत. यातून फक्त व्यावसायिक संबंध नाही तयार होत, तर एक भावनिक नातं तयार होतं. रुग्णांचा विश्वास बसतो. लेखात म्हटल्याप्रमाणे त्यांनी अनेक रुग्णांचे प्राण वाचवले आहेत आणि समाजात एक आदर्श निर्माण केला आहे. ही ओळख फक्त त्यांच्या ज्ञानामुळे नाही, तर त्यांच्या त्या सातत्यपूर्ण सेवेमुळे आणि रुग्णांकडे बघण्याच्या दृष्टिकोनामुळे तयार झाली आहे.
त्यांचा एक विचार पण इथे दिला आहे की रुग्णांचे जीवन वाचवणे हीच खरी सेवा आहे. मला वाटतं हा दृष्टिकोन त्यांच्या कामाचा सार सांगतो. हे फक्त जॉब नाहीये त्यांच्यासाठी.
अगदी बरोबर. वैद्यकीय पेशा हा मुळातच सेवाभावी मानला जातो, पण त्याला खरी सेवा मानून काम करणं यात एक वेगळी समर्पण भावना आहे. याचा अर्थ प्रत्येक रुग्णाकडे फक्त एक केस म्हणून न बघता एक माणूस म्हणून बघणं, त्याच्या वेदना समजून घेणं, त्याला बरं करण्यासाठी अगदी मनापासून प्रयत्न करणं. आणि ही भावना जेव्हा डॉक्टरच्या मनात असते, तेव्हा ती त्याच्या वागण्यातून, उपचारातून दिसून येते. रुग्णांनाही जाणवते ती. म्हणूनच ते केवळ एक यशस्वी डॉक्टर नाहीत, तर लोकांच्या मनात आदराचं स्थान असलेल्या व्यक्ती बनले आहेत.
त्यांच्या यशाचं आणि सन्मानाचं वर्णन करताना लेखात म्हटलंय की साध्या परिस्थितीत जन्मलेले स्वप्न पाहणारेही मेहनत आणि चिकाटीने मोठ्या शिखरावर पोहोचू शकतात. ही ओळ म्हणजे त्यांच्या आयुष्याचं प्रतिबिंबच आहे.
खरंय.
ते आता अनेकांसाठी प्रेरणास्त्रोत बनले आहेत.
अगदी खरंय. त्यांच्या प्रवासातून काही गोष्टी अगदी स्पष्टपणे समोर येतात. पहिली म्हणजे परिस्थिती किती वाईट असली तरी मोठी स्वप्न बघायची हिंमत ठेवणं. दुसरी गोष्ट, त्या स्वप्नांसाठी अफाट कष्ट करायची तयारी. तिसरी, योग्य वेळी योग्य माणसांकडून मार्गदर्शन घेणं आणि ते स्वीकारण्याची नम्रता. आणि चौथी आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली मुळं, आपले संस्कार कधीही न विसरणं.
आई वडील आणि शिक्षकांचे आशीर्वाद ही फक्त भावनिक गोष्ट नाहीये, ती एक अदृश्य शक्ती आहे जी तुम्हाला आत्मविश्वास देते. लेखात त्याला प्रत्येक यशामागचं गुप्त रहस्य म्हटलंय, ते याच अर्थाने.
तर Dr. Abdul Rafeeque Abdul Razzaq यांचा प्रवास म्हणजे जिद्द, संघर्ष, योग्य मार्गदर्शन आणि शेवटी यश याची एक अप्रतिम प्रेरणादायी गाथा आहे. त्यांना लेखात दीपस्तंभ म्हटलं आहे, जो इतरांना अंधारात वाट दाखवतो. मला वाटतं हे वर्णन अगदी योग्य आहे त्यांच्यासाठी.
अगदी सहमत. या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट पुन्हा समोर येते की यश हे काही नशिबाने किंवा फक्त संधी मिळाल्याने मिळत नाही.
नाही.
त्यासाठी प्रबळ इच्छाशक्ती लागते, योग्य दिशा देणारं मार्गदर्शन लागतं आणि त्या रस्त्यावर चालण्यासाठी प्रचंड मेहनतीची जोड लागते.
बरोबर.
या तिन्ही गोष्टींचा जेव्हा संगम होतो तेव्हाच स्वप्न सत्यात उतरतात. Dr. Rafeeque यांचं जीवन हे याचं उत्तम उदाहरण आहे. लेखातलं शेवटचं वाक्य, जर इच्छाशक्ती असेल, मार्गदर्शन असेल आणि मेहनत असेल तर स्वप्न सत्यात उतरते, हे त्यांच्या बाबतीत अगदी खरं ठरलं आहे.
त्यांची सगळी कहाणी ऐकल्यावर, म्हणजे त्यांच्या आयुष्यातले वेगवेगळे टप्पे, त्यांना मिळालेलं मार्गदर्शन याबद्दल विचार केल्यावर एक प्रश्न मनात येतो की आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात असे काही क्षण किंवा काही व्यक्ती नकळतपणे येऊन जातात का, जे आपल्या भविष्याला आकार देत असतात?
हो.
कदाचित तेव्हा आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही, पण नंतर मागे वळून पाहिल्यावर समजतं की तो एक महत्त्वाचा टप्पा होता किंवा ती व्यक्ती किती मोलाची होती. विचार करण्यासारखा मुद्दा आहे, नाही का?